नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
शेतकऱ्याला कर्ज, शेतकऱ्याला पीक कर्ज, शेतकऱ्याला पीक कर्ज. कोण म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही. शेतकऱ्याला पीक कर्ज, शेतकऱ्याला पीक कर्ज. जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा, शिवसेनेचा.
आवाज कुणाचा? शेतकऱ्याला पीक कर्ज शेतकऱ्याला पीक कर्ज
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, माननीय शिवसेना पक्ष प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव साहेबांचा. जय भवानी. शेतकऱ्याला पीक कर्ज, शेतकऱ्याला पीक कर्ज. कोण म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही. शेतकऱ्याला पीक कर्ज, शेतकऱ्याला पीक कर्ज. हर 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 हर. जय भवानी, जय भवानी. शिवसेना पक्ष प्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे साहेब तुम आगे बढ़ो, हैं.
हम तुम्हारे साथ हम तुम्हारे साथ.
ठाकरे साहेब तुम आगे बढ़ो, माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा. शेतकऱ्याला कर्ज, शेतकऱ्याला पीक कर्ज. हर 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 हर. जय भवानी, जय भवानी.
शेतकऱ्याला पीक कर्ज, शेतकऱ्याला पीक कर्ज. माननीय उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, आवाज कुणाचा?
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
आवाज कुणाचा?
या ठिकाणी संपूर्ण मराठवाड्यामध्ये शिवसेनेचे मराठवाडा संपर्क प्रमुख मान्य श्री अंबादासजी दानवे साहेब, विरोधी पक्षनेते यांच्या आदेशानुसार नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख माननीय श्री बबनरावजी थोरात साहेब, नांदेड जिल्हा सहसंपर्क प्रमुख मान्य श्री दयालगिरी साहेब आणि नांदेड जिल्हा जिल्हा प्रमुख मान्य श्री भुजंगजी पाटील साहेब यांच्या आदेशाने व नांदेड जिल्हा सहसंपर्क प्रमुख मान्य श्री दयालगिरी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज देगलूर येथे शिवसेनेच्या आदेशानुसार शेतकरी बांधवाला जे पीक कर्ज मिळण्यासाठी बँकेच्या मार्फत ज्या अडीअडचणी चालू आहेत, जे कागदी घोडे नाचणे चालू आहेत एक एक वर्षापासून शेतकऱ्याला, एक एक वर्षापासून शेतकरी बांधवाला पीक कर्ज मिळत नाही, कागदपत्र मिळत नाहीत. कागदपत्राची अडचण दाखवून, वरच्या शाखेची अडचण दाखवून जर जून महिन्यामध्ये जर पीक कर्जाची मागणी केली तर मार्च पर्यंत पीक कर्ज त्यांना मिळणार गेलंय. म्हणून या ठिकाणी मराठवाड्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं या बँकेसमोर निदर्शने, बँकेसमोर शाळा भरविणे, शेतकऱ्याला पीक कर्ज मिळण्यासाठी हा शिवसेनेच्या वतीनं हा उपक्रम या ठिकाणी चालू आहे. या उपर जरी शेतकरी बांधवाला पीक कर्ज मिळालं नाही, त्यांना अडचण निर्माण केली, त्यांना विनाकारण त्रास झाला तर संपूर्ण देगलूर तालुक्यातील बँकेच्या शाखेला शिवसेनेच्या वतीने ताला ठोको, कुलूप लावो आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल, असा इशारा मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून देत आहे. जय भवानी.